श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला सत्तेचाळीसावा सर्ग वाचूया. रावणानं या महाबली महाबाहू वीराला अनेक मदमत्त वीरांसह मोठ्या विश्वासानं पाठविलं होतं. जेव्हा इंद्रजितानं त्याची सारी सेना तुडवली गेली हे दृश्य पाहिलं तेव्हा या वानरा वानराचा सामना करण्यासाठी अवघड आणि अशक्य आहे हे त्याच्या ध्यानी आलं. त्यानंतर त्यानं मोठ्या वेगानं ब्रह्मास्त्र सोडून मला बद्ध केलं. मग इथल्या राक्षसांनी हर्षभरांनी मला दोरखंडांनी जखडून टाकलं. अशा प्रकारे मला पकडून ते सर्व रावणापाशी घेऊन आले. दुरात्मा रावणानं मला पाहून संभाषणास सुरुवात केली. तो म्हणाला, तू लंकेत का आला आहेस? या राक्षसांचा संहार तू का केलास? मी म्हणालो, मी सारं काही सीतेसाठी केलं आहे. प्रभू जनकनंदिनीच्या दर्शनाच्या आकांक्षेचं मी तुझ्या महाली आलो आहे. मी जातीनं वानर असून वासुदेवाचा औरसपुत्र आहे. मला हनुमान म्हणतात. मी श्रीरामचंद्रांचा दूत आहे आणि सुग्रीवाचा मंत्री आहे. श्रीरामचंद्रांचं दूत कार्य करण्यासाठीच मी इथे आलो आहे. तुला मी माझ्या स्वामीचा संदेश सांगतो आहे, नीट ऐक. राक्षस राजा, वानरराज सुग्रीवानं तुझ्या हिताचं वचन सांगितलं आहे, ध्यानपूर्वक ऐक. महाभाग सुग्रीवानं तुझं कुशल विचारलं आहे. तुला ऐक ऐकविण्यासाठी म्हणून धर्म आणि कामयुक्त अशा हितकर लाभदायक गोष्टी सांगितल्या आहेत. सुग्रीव म्हणाला, ज्यावेळी मी बहुसंख्य वृक्षांनी विनटलेल्या ऋष्यमूक पर्वतावर निवास करीत होतो त्या काळात रणात महात महान पराक्रम प्रकट करणाऱ्या रघुनाथांनी माझ्याशी मैत्री प्रस्थापित केली. राजन, त्यांनी मला सांगितलं की राक्षस रावणानं माझ्या पत्नीचं अपहरण केलं. त्या कामी मला तुझं सहाय्य हवं आहे, तसं मला वचन दे. वालीनं ज्याचं राज्य बळकावलं होतं त्या सुग्रीवाशी भगवान श्रीरामांनी आणि लक्ष्मणानं अग्नीला साक्षी ठेवून मैत्री प्रस्थापित केली आहे. श्री रघुनाथांनी युद्धस्थळी एकाच बाणानं वालीला मारून आमच्या सुग्रीवाला उड्या मारणाऱ्या वानरांचा महाराज करून दाखवला आहे. त्यामुळे आम्हीही मनःपूर्वक त्यांना सहकार्य करायचं ठरवलं आहे. हाच विचार करून सुग्रीवानं धर्माला अनुसरून मला तुझ्याकडं पाठवलं आहे. त्याचं म्हणणं आहे की तू सीतेला त्वरित परत घेऊन यावंस आणि वीर वानरांनी तुझ्या सेनेचा संहार करण्याच्या आत तू तिला श्री रघुनाथांच्या हवाली करावंस. असा कोण वीर या जगात आहे की ज्याला वानरांचा हा प्रभाव आधीपासूनच ठाऊक नाही? हेच ते वानर आहेत की जे युद्धासाठी आमंत्रित म्हणून प्रत्यक्ष देवांपाशीही त्यांना मदत करण्यासाठी जातात. अशा प्रकारे वानरराज सुग्रीवानं तुला संदेश दिलेला आहे. मी इतकं बोलताच रावणानं रुष्ट होऊन माझ्याकडं असं पाहिलं की जणू आपल्या नजरेनंच तो मला दग्ध करीत होता. भयंकर कर्म करणाऱ्या दुरात्मा राक्षस रावणानं माझा प्रभाव जाणला नव्हता असं दिसतं, कारण त्यानं त्या वानराचा वध करण्यात यावा अशी आज्ञा आपल्या सेवकांना दिली. तेव्हा त्याच्या परमबुद्धिमान भावानं बिभीषणानं माझ्यासाठी राक्षसराज रावणाकडे याचना करण्याचं ठरविलं. तो म्हणाला, राक्षस शिरोमणी, असं करणं उचित नाही. तुम्ही तुमचा हा निश्चय सोडावा. तुमची दृष्टी यावेळी राजनीतीच्या विरुद्ध मार्गावर वळली आहे. राक्षसराज, राजनीतीसंबंधी शास्त्रात कुठंही दूताच्या वधाला आधार नाही. दूत तर ज्याप्रमाणे त्याला बोलण्यास सांगितलेलं असतं तेच बोलतो. आपल्या स्वामीच्या अभिप्रायाला अनुसरून बोलणं हेच त्याचं कर्तव्य आहे. अनुपम पराक्रमी वीरा, दूताच्या हातून महान अपराध घडला तरी शास्त्रात त्याला मृत्युदंड द्यावा असं सांगितलेलं नाही. त्याचं एखादं अंग विकृत करावं इतकंच सांगितलेलं आहे. बिभीषण असं म्हणाल्यावर रावणानं त्या राक्षसांना त्याप्रमाणे आज्ञा दिली. तो म्हणाला, ठीक आहे, आज याची ही शेपटीच जाळून टाका. त्याची ती आज्ञा ऐकून राक्षसांनी माझ्या शेपटीला सगळीकडून तगा तागाच्या दोऱ्या तसेच रेशमी आणि सुती वस्त्र गुंडाळली. अशा प्रकारे बांधल्यावर त्या प्रचंड पराक्रमी राक्षसांनी मला काठ्यांनी आणि बुक्क्यांनी मारण्यास सुरुवात केली आणि एकीकडे माझ्या शेपटीला आग लावली. मी दिवसा लंकापुरी नीटपणे पाहू इच्छित होतो म्हणून राक्षसांकडून खूपशा दोरखंडांनी जखडलो गेलो होतो, तरी त्याचा त्रास करून घेतला नाही. त्यानंतर नगरद्वारापाशी येऊन ते शूरवीर राक्षस शेपटीला लावलेल्या आगीनं घेरलेल्या आणि बांधलेल्या या हनुमानाला रस्त्यावरून हिंडवत सगळीकडं माझ्या अपराधाची दवंडी पिटू लागले. तितक्यातच माझे ते विशाल रूप संक्षिप्त करून घेऊन मी स्वतःला त्या बंधनातून सोडवलं आणि पुन्हा स्वाभाविक रूपात तिथं उभा राहिलो. मग फाटकापाशी ठेवलेल्या एका लोहपरीघ उचलून मी त्या सर्व राक्षसांना मारून टाकलं. त्यानंतर अत्यंत वेगानं उड्डाण करून मी त्या नगरद्वाराजवळ जाऊन उभा राहिलो.
त्यानंतर प्रजेला दग्ध करणाऱ्या प्रलयाग्नीप्रमाणे मी कुठलीही दया माया न बाळगता अट्टगो अट्टगोपुरांसह ती पुरी आपल्या जळणाऱ्या शेपटीच्या ज्वालांनी पेटवून दिली. मग मी विचार केला, सारी नगरी नगरी जळून भस्म झाली आहे. जळलेलं नाही असं एक स्थान या लंकेत शिल्लक राहिलेलं नाही. अरे रे, जानकीला निश्चितपणानं जळून नष्ट झालेली असेल. लंका जळता जळता मी सीतेलाही जाळून टाकलं यात शंका नाही. अशा प्रकारे मी भगवान श्रीरामांच्या या कार्याची नासाडी केली. माझे सारेच प्रयत्न निष्फळ झाले. अशा तऱ्हेने शोकाकुल होऊन मी चिंताग्रस्त झालो. तेवढ्यात आश्चर्ययुक्त वृत्तांताचं वर्णन करणारी चारणांची शुभा शुभाक्षरांनी विभूषित झालेली वाणी माझ्या कानी पडली. जानकी त्या आगीत जळून गेलेली नाही असं ते म्हणत होते. ती अद्भुत वाणी ऐकून माझ्या मनात विचार आला की शुभशकून देखील हेच सुचवितात की जानकी सुखरूप आहे. जानकी अदग्ध आहे, कारण माझ्या शेपटीला आग लागूनही अग्निदेवाने मला जळवून टाकलेलं नाही. माझ्या हृदयात महान हर्ष भरलेला आहे आणि उत्तम सुगंधानं युक्त अशा मंद मंद वाऱ्याच्या झुळुका येत आहेत. ज्यांच्या फळांचा मला प्रत्यक्ष अनुभव आला होता त्या उत्तम शकुनामुळे, महान गुणशाली कारणामुळं आणि ऋषिराज चारणांनी प्रत्यक्ष पाहिलेल्या गोष्टीमुळे माझ्या मनाला सीता कुशल आहे असा विश्वास वाटला. त्यानंतर माझं मन हर्षभरित झालं. त्यानंतर मी पुन्हा विदेहनंदिनीकडं गेलो. तिचं दर्शन घेतलं. मग तिचा निरोप घेऊन मी अरिष्ट अरिष्ट पर्वतावर आलो. तिथूनच तुम्हा लोकांच्या दर्शनाच्या अभिलाषेनं पुन्हा आकाशात उडायला आरंभ केला. आकाशात उड्डाण केलं. त्यानंतर वायू, चंद्र, सूर्य, सिद्ध आणि गंधर्व सेवित मार्गाचा आश्रय घेऊन मी इथं येऊन पोहोचलो आणि तुम्हाला पाहिलं. श्रीरामचंद्रांची कृपा आणि तुमच्या सर्वांचा प्रभाव यामुळंच मी सुग्रीवाच्या कार्यसिद्धीसाठी सर्व काही करू शकलो. हे सारं कार्य मी तिथं यथोचितरित्या तडीला नेलं आहे. जे काही बाकी राहिलं असेल, मला जमलं नसेल ते सर्व तुम्ही पूर्ण करावं. हा सारा वृत्तांत सांगून पवनकुमार हनुमानाने पुन्हा उत्तम कथन करण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, कपिवरांनो, श्रीरामचंद्राचा उद्योग आणि सुग्रीवाचा उत्साह सफल झालेला आहे. सीतेचा सुशील आणि पतिपरायण स्वभाव पाहून माझं मन अत्यंत संतुष्ट झालं आहे. वानर शिरोमणीनो, ज्या स्त्रीचं शील आणि चारित्र्य आर्या सीतेप्रमाणे असेल ती आपल्या तपस्येच्या बळावर संपूर्ण लोक धारण करू शकेल किंवा क्रुद्ध झाल्यावर तीनही लोक जाळून टाकू शकेल. राक्षसराज रावणानं देखील सर्वथैव महान तपोबलानं संपन्न आहे असं दिसतं, कारण त्याचं अंग सीतेला स्पर्श करून देखील जळून गेलं नाही. हातानं स्पर्श केल्यावर अग्निज्वाला देखील क्रुद्ध झाल्यावर जनकनंदिनी सीता करू शकेल ते काम करू शकणार नाही. या कार्यात मला जितकं शक्य य या कार्यात मला जितकं यश मिळालं आहे ते सारं मी आत्तापर्यंत तुम्हा सर्वांना सांगितलं. आता जाम जांबवानादी सर्व महाकपींची संमती घेऊन आपण सर्वांनी खरं तर सीतेला रावणाच्या बंदिवासातून सोडवून सीतेबरोबरच श्रीरामचंद्र आणि लक्ष्मणाचं दर्शन घ्यायला जाणं योग्य ठरेल. मी एकटा देखील राक्षसगणांसह समस्त लंकापुरीचा वेगानं विध्वंस करण्यास आणि महाबली रावणाला मारून टाकण्यास समर्थ आहे. मग संपूर्ण अस्त्र जाणणाऱ्या तुमच्यासारखे वीर, बलवान, शुद्धात्मा, शक्तिशाली आणि विजयाधिकारी वानरांचं सहाय्य मिळालं तर बोलायलाच नको. युद्धस्थळी मी सेना, अग्रभागी सैनिक, पुत्र आणि सख्या सख्या भावांसह रावणाचा सहजपणानं वध करीन. जरी इंद्रजिताची ब्रह्मा, रौद्र, वायव्य तसेच वरुण आदी अस्त्र युद्धात निरीक्षण शक्तीच्या पलीकडची ठरतात आणि कुणाच्या दृष्टीस न पडता शत्रूचा भेद करतात, तरी मी त्यांचं निवारण करू शकेन. ब्रह्मदेवाचं तसं वरदान मला लाभलं आहे. राक्षसांचा संहार करायला मला त्याचा उपयोग होईल. जर तुमची आज्ञा होईल तर मी स्वपराक्रमानं रावणाची मती कुंठित करीन. मी केलेल्या अविरत आणि अनुपम अशा शैलवृष्टीचं देवही रणांगणावर यमसदनाला देवही माफ करा. मी केलेल्या अविरत आणि अनुपम अशा शैलवृष्टीनं देवही रणांगणावर यमसदनाला जातील, मग राक्षसांची काय कथा? तुम्हा लोकांची आज्ञा होत नाही म्हणून माझा पुरुषार्थ मला अडवितो आहे. समुद्र आणि आपली मर्यादा एक वेळ उल्लंघेल, मंदार पर्वत आपल्या स्थानापासून एक वेळ ढळेल, पण समरांगणात शत्रूंची सेना जांबवंताला विचलित करील हे कधीही शक्य नाही. सर्व राक्षसांना त्यांच्या पूर्वजांसकट यमलोकी धाडण्यासाठी वालीचा वीर पुत्र अंगद हा कपिश्रेष्ठ एकटाच पुरेसा आहे. वानरवीर महात्मा नीलाच्या महान वेगानं मंदराचला मंदराचल देखील विदीर्ण होऊ शकेल, मग युद्धात राक्षसांचा नाश करणं त्याच्या दृष्टीनं कितपत मोठं काम आहे? तुम्ही सारे मिळून सांगा, देव, असुर, यक्ष, गंधर्व, नाग आणि पक्षी या सर्वात असा कोण वीर आहे की जो मैंद किंवा द्विविदासमोर प्रतिद्वंद्वी म्हणून उभा ठाकू शकेल. हे दोन्ही वानर शिरोमणी महान वेगवान असून अश्विनी कुमारांचे पुत्र आहेत. समा समरांगणात या दोघांशी सामना करू शकणारा कुणी मला दिसत नाही. मी तर एकट्यानंच लंकावासिनींना मारून टाकलं, नगराला आग लावून दिली आणि सारी पुरी जाळून भस्म करून टाकली. तिथल्या रस्त्या रस्त्यावरून मी माझ्या नावाचा डांगोरा पिटला. अत्यंत बलशाली श्रीराम आणि महाबली लक्ष्मणाचा विजय असो. श्री रघुनाथांचं संरक्षण लाभलेल्या राजा सुग्रीवाचा देखील विजय असो. मी कोसल नरेश श्रीरामचंद्रांचा दास आणि वायुदेवांचा पुत्र आहे. माझं नाव हनुमान आहे. अशा प्रकारे सर्व लंकेत मी आपल्या नावाच्या घोषणा दिल्या आहेत. इथे सत्तेचाळीसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण अठ्ठेचाळीसावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.